नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील शिव शासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे दोन सात दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, धना मेथी शापूचे व्हिडिओ आपण सातत्याने टाकण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो आणि आपला प्रतिसाद देखील मला अतिशय चांगल्या पद्धतीचा भेटत आहे. मी सर्व व्ह्युअरचे मनापासून आभार मानतो. मित्रांनो, एक विनंती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून बाजारभावाची अचूक माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला भेटल्याशिवाय राहणार नाही. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे.
पंधरा
एकावन्न, पंधराशे एकावन्न, साठ, पंधरा साठ, सत्तर, ऐंशी,
साठ सत्तर
शापू
सोळाशे, सोळाशे अकरा, एकावन्न, साठ, सोळा, सतराशे अकरा, सतराशे अकरा, एकावन्न, साठ, सत्तर, सतराशे सत्तर,
सोळा पंचवीस सत
शापू
अठराशे, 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 दोघं जण घ्या रे.
बाबुल्याला
अठराशे, अठराशे, बाबू जाधव.
अठराशे रुपये बीट झाली शापू.
ती कोथिंबीर घ्या बरं, ती अडीचशे तीनशे कोथिंबीर आहे. ए किती दे बाबू जाधव. ते कोथिंबीरीचं कोथिंबीरीचा बाजार आहे बाबूला देऊन टाकू.
पुढं कोथिंबीर आहे,
सोळाशे, सोळाशे अकरा, सतराशे अकरा, अठराशे अकरा, हे दोन हजार अकरा, एकवीसशे, एकवीसशे अकरा, एकावन्न, बावीसशे, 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 बावीसशे अकरा, बावीसशे अकरा, एकावन्न, तेवीसशे, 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 बाबू दादा.
मोठे
फळका खाली घ्या रे ड्रायव्हर, हे ड्रायव्हर.
मेथी,
अरे पण
मेथीची भाजी
ए चला रे, चला रे पटापट, चला रे पटापट पटापट. लांबून आलेले घाबरायचे नाही तिथं. हा बघा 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 बघा. चला बाराशे, तेराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे, सोळाशे, सतराशे, सतराशे, सतराशे नाही तिकडे सतराशे अकरा, एकावन्न, सतराशे एकावन्न, साठ, अठराशे अकरा, अठराशे अकरा, अठराशे एकावन्न, साठ, अठरा साठ, अठरा साठ, अठरा साठ, अठरा एकोणीसशे, एकोणीसशे अकरा, एकोणीसशे अकरा, एकोणीसशे अकरा, एकोणीसशे अकरा, एकोणीसशे अकरा,
एकोणीसशे अकरा रुपये बीट झाली मेथीचा.
अठराशे अकरा, एकावन्न, एकोणीसशे, एकोणीसशे, एकोणीसशे अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, दोन हजार एक, दोन हजार एक, अकरा, दोन हजार अकरा, दोन हजार अकरा, पंचवीस, दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस.
मेथी दोन हजार पंचवीस रुपये बीट झाली मेथी.
चला इकडं.
चला सोळाशे सोळाशे अकरा सतराशे अकरा अठराशे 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 अकरा एक्कावन्न अठराशे एक्कावन्न अठराशे एक्कावन्न अठराशे एक्कावन्न
अठराशे एकावन्न रुपये बीट झाली.
चायना राहिले भारी
चायना कोथिंबीर.
एक नंबर आहे. चला रे बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे सोळाशे अठराशे दोन हजार एक बावीसशे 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 बावीसशे
बावीसशे रुपये बीट झालं.
बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे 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 अकरा पंधराशे अकरा पंधराशे अकरा पंधराशे अकरा पंधराशे अकरा पंधराशे अकरा
मेथी.
चौदाशे अकरा आहे का? बरोबर चौदाशे अकरा चौदाशे अकरा चौदाशे अकरा चौदाशे अकरा रहीम. चला इकडं
मेथी.
बाराशे अकरा बाराशे अकरा तेराशे अकरा एक्कावन्न चौदाशे चौदाशे अकरा चौदाशे एक्कावन्न चौदाशे एक्कावन्न अरविंद
चौदाशे एकावन्न रुपये बीट झाली मेथी.
अकरा चोवीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे पंचवीसशे सव्वीसशे सव्वीसशे
गावठी कोथिंबीर.
रातसारखी रातसारखी
अकरा एक्कावन्न सव्वीसशे एक्कावन्न सत्तावीसशे सत्तावीसशे अकरा एक्कावन्न अठ्ठावीसशे अकरा अठ्ठावीसशे अकरा एक्कावन्न एकोणतीसशे अकरा एकोणतीसशे अकरा एकोणतीसशे अकरा एक्कावन्न तीन हजार एक अकरा एकतीसशे अकरा एकतीसशे अकरा एक एक्कावन्न एकतीसशे एक्कावन्न एकतीसशे एक्कावन्न एकतीसशे साठ सत्तर बत्तीसशे बत्तीसशे अकरा बत्तीसशे अकरा एक्कावन्न साठ बत्तीसशे साठ
सात आठशे सात आठशे चौदा रुपये. अठ्ठावीसशे
गावठी कोथिंबीर.
सत्तर ऐंशी बत्तीसशे ऐंशी तेहतीसशे अकरा तेहतीसशे एक्कावन्न तेहतीसशे साठ तेहतीसशे साठ तेहतीसशे साठ तेहतीसशे साठ तेहतीसशे साठ बत्तीसशे साठ
तेहतीसशे साठ रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
अकरा अठराशे अकरा पंचवीस अकरा एकोणीसशे अकरा एक्कावन्न दोन हजार एक अकरा दोन हजार अकरा दोन हजार अकरा दोन हजार पंचवीस एक्कावन्न दोन हजार एक्कावन्न दोन हजार एक्कावन्न दोन हजार एक्कावन्न.
मेथी मेथी. दोन हजार एकावन्न रुपये बीट झाली मेथी. शेतकरी माल आहे ना?
हो, शेतकरी माल.
दोन हजार एकावन्न. कुठले तुम्ही?
माऊली गारगाव
गालगाव बोटा.
मोठा.
किती किती लावली होती मेथी? किती टाकली होती?
चाळीस किलो टाकली होती.
चाळीस किलो. अं, बसली बिसली नाही ना पावसाने?
अं, नाही, थोडी कडकोपऱ्याला बसते पण व्यवस्थित झाली.
किती भांडवल लागलं होतं? किती भांडवल लागलं होतं मामा?
त्याला दोन कट्टे लागले चाळीसच्या वीस वीस किलोचे.
नाही, खर्च किती आला?
त्याला पंधरा ते सोळा हजार रुपये खर्च झाला.
आणि भांडवल फिटून पैसे भेटतील ना?
हा हा.
पन्नास साठ हजार झाले का नाही?
नाही, आज तशी आज पहिला तो अं, हे हा हा.
घरच्या घरी उपटली का? गाडीला भाडं किती?
नाही, गाडी घरचीच आहे.
बरं बरं, चांगले. दोन हजार रुपये खपली.
खपली हा.
ओके.
आणि दाना आमचाच आहे, घरचाच.
हा दाना चांगला पिकवलाय, गावठी दाना आहे ना?
हा.
काय झालं दाण्याचं बीट म्हटले?
चौतीसशे.
चौतीसशे रुपये. किती दाना किती टाकला होता?
धना तीन कट्टे होते, पण दोन कट्टे त्यातले फेलच गेले, धान्याची मर झाली.
धान्याची मर झाली. त्याला किती खर्च आला अंदाजे धान्याला?
त्याला जवळजवळ वीस एकवीस हजार रुपये.
वीस एकवीस हजार रुपया खर्च आला. अतिशय चांगला तुम्ही धना आणि मेथी पिकवली आहे, त्याबद्दल शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलच्या वतीने आपले मनपूर्वक अभिनंदन.
मेथी. धन्यवाद.
ओके.
एकावन्न, तेराशे, तेराशे एकावन्न, चौदाशे अकरा, चौदाशे अकरा, चौदाशे पंचवीस, तीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, पंधराशे, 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 सतराशे, सतराशे पत्ते.
मेथी.
चला तिकडं.
पंधराशे रुपये बीट झाली मेथी.
ते एकटीच आहे. पंधराशे एकावन्न, साठ, सोळाशे अकरा, एकावन्न, सतराशे अकरा, एकावन्न, अठराशे अकरा, एकावन्न, अठराशे एकावन्न, साठ, सत्तर, एकोणीसशे अकरा, दोन हजार एक, दोन हजार एक, अकरा, दोन हजार अकरा, पंचवीस, तीस, दोन हजार तीस, एकावन्न, साठ, दोन हजार साठ, दोन हजार सत्तर, ऐंशी, दोन हजार ऐंशी, दोन हजार ऐंशी,
पुन्हा मेथी. मेथी. दोन हजार ऐंशी रुपये बीट झालं. दोन हजार ऐंशी मेथी.
सोळाशे एकावन्न, सोळाशे साठ, सत्तर, ऐंशी, सतराशे, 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 सतरा, अकरा, एकावन्न, सतराशे एकावन्न, साठ, सतरा, साठ, सत्तर, अठराशे, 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 अठराशे अकरा, एकावन्न, अठरा एकावन्न, गंगाळे.
मेथी.
हा, नाही नाही, बरोबर, दोन.
तेवढं पुढं गाडी घ्या.
हा.
चौदाशे एकावन्न, एकावन्न, साठ, सत्तर, पंधराशे पंधरा, पंचवीस, एकावन्न, सोळाशे एकावन्न, सोळा एकावन्न, सत्तर, ऐंशी, सतराशे सतरा, एकावन्न, साठ, अठराशे अठरा, एकावन्न, साठ, साठ, एकोणीसशे एकोणीस, एकावन्न, साठ, एकोणीस, साठ, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक, गंगाळे, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक, एक,
मेथी. मेथी. दोन हजार एक रुपये बीट झाले.
बाराशे एकावन्न, चौदाशे अकरा, सोळाशे सतराशे अठराशे अकरा, एकावन्न, एकोणीसशे एकोणीसशे एकोणीस, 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 हा एकावन्न, साठ, सत्तर, दोन हजार एक, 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 दोन हजार एक,
दोन हजार एक रुपये बीट झाले. चायना कोथिंबीर.
बाराशे अकरा, सोळाशे अकरा, सतराशे अठराशे अठराशे अठरा, एकावन्न, एकावन्न, साठ, एकोणीसशे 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 पंचवीस, एकावन्न, एकोणीस, एकावन्न, एकोणीस, एकावन्न, एकोणीस, एकावन्न, बीटीसी.
अकरा. अशोका कोथिंबीर.
दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक, अकरा, पंचवीस, पंचवीस, एकावन्न, साठ, साठ, एकवीस, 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 बावीस, बावीस, तेवीस, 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 एकावन्न, चोवीसशे, चोवीस, पंचवीसशे, पंचवीसशे, पंचवीस, सव्वीसशे, अकरा, सव्वीस अकरा, सव्वीस अकरा, सव्वीस अकरा, सव्वीस अकरा, सव्वीस अकरा,
चायना कोथिंबीर. अशोका कोथिंबीर
लावली तिला ती लागली दुसऱ्या गाडीला उकलं लागल्या.
सव्वीस अकरा, एकावन्न, साठ, साठ, सव्वीस साठ, सव्वीस साठ, सव्वीस साठ.
या त्र्याऐंशी ला पण उकलं लागल्या.
सव्वीसशे साठ रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.